MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Arni पोलिसांच्या मोबाईल चोरणाऱ्या दोन महिला ताब्यात. पोलीस स्टेशन आर्णी गुन्हा 916 23 US 379 34 IPC मधील फिर्यादी नामे संदीप वसंतराव रामटेके, वय वर्ष 42, राहणार सावळी सदोबा यांचा दिनांक 4/12/23 रोजी भारतीय स्टेट बँक आर्णी येथून फिर्यादीचा रेडमी नोट 10 अँड्रॉइड मोबाईल किंमत 14,000 रुपयांचा मोबाईल दोन अज्ञात महिलांनी चोरून नेला व सदरचा गुन्हा नोंद करून तपासात घेतला. सदर गुन्ह्यांचे तपासात दोन अज्ञात महिला यांचा शोध घेतला असता भारतीय स्टेट बँक आर्णी येथील शाखेमध्ये CCTV फुटेजच्या आधारे दोन अज्ञात महिला यांचा शोध लागला असता त्यात आरोपी नामे सौ वनिता विठ्ठल आगोने, वयवर्ष 46, सौ ज्योती मिथुन वाघमारे, वयवर्ष 32, राहणार मुबारक नगर आर्णी कारामोरे असे दोन महिला आरोपी निष्पन्न झाल्याने त्यांच्याकडून नमूद मोबाईल जप्त करून ताब्यात घेतला व गुन्हा उघडकीस आणला असून सदर कारवाई केशव ठाकरे, ठाणेदार पोलीस स्टेशन आर्णी, जमादार सतीश चौधार, गणेश राठोड, पोलीस अंमलदार अशोक टेकाळे, नफीस शेख, ऋषिकेश इंगळे, नितीन वास्टर, अरविंद चिमटे, महिला अंमलदार गीता मुंडे यांनी ही कारवाई केली. MAREGAON WARTA, Sachin Meshram.